मी प्रीती अतुल चव्हाण, प्रभाग क्रमांक 12 क मधून उभी आहे. सर्वसाधारण महिला. येत्या 15 तारखेला नारळाची बाग हे चिन्ह माझं आहे. त्याच्यावर तुम्ही बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा.
खरं तर प्रभागाच्या विकासासाठी नेहमीच मी तत्पर असतो आहे. कोल्हापूरमध्ये प्रभाग क्रमांक 12 हा तर प्रभाग नाही तर ते एक कोल्हापूरचं हृदय आहे. त्या प्रभाग क्रमांक 12मध्ये आई अंबाबाईचं मंदिर 3.5 शक्तिपीठापैकी आहे. महाराष्ट्राचे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथं एक स्मारक आहे आणि त्या प्रभागाच्या विकासासाठी जे ट्रॅफिकची समस्या आहे, म्हणजे आई अंबाबाईला जे बाहेरून पर्यटक येतात त्यांना ट्रॅफिकच्या समस्येसाठी तोंड द्यावं लागते. ती ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर असेल. महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वाचं माझा पाऊल असेल. त्या महिलांना सक्षमीकरणाच्या माध्यमातून त्यांना रोजगार कसा मिळेल, बचत गटाच्या माध्यमातून त्यांना महिन्याला कसे एक पैसे त्यांना भेटून त्यांचा एक उदरनिर्वाह त्यातनं त्यांचा होऊ शकेल. तसेच युवकांसाठी AIच्या माध्यमातून त्यांना नोकरीसाठी माझा प्रयत्न असेल. अशा वेगवेगळ्या समस्या आहेत की त्या समस्येसाठी सदैव मी तत्पर असेल. केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना ह्या लोकांपर्यंत मी पोचवत आलेला आहे. त्यासाठी आणि माझं जे काय विजन असेल त्यासाठी मी एकत्रितपणे लोकांच्या योजना ह्या लोकांपर्यंत पोचून त्यांना त्यांचा लाभ कसा देता येईल त्यासाठी माझा प्रयत्न असेल.
प्रचार तुम्ही इतके दिवस केला, लोकांचा पाठिंबा कसा मिळतोय तुम्हाला भागातील?
लोकांचा पाठिंबा मला भरभरून मिळत आहे, कारण मी प्रभाग क्रमांक 12मध्ये माझं प्रभागाच्या लोकांनी म्हणजे मतदारांनीच मला श्रावणबाळ म्हणून अशी एक उपमा दिलेली आहे. त्या माध्यमातून माझं काम चालू आहे. गेली 10 वर्षे मी प्रभागाच्या वेगवेगळ्या माध्यमातून काम करत आहे. नगरसेवक नसतानासुद्धा मी प्रभागात 90 लाखाचा निधी आणलेला आहे. त्यामुळं लोकांनी मला भरभरून प्रतिसाद देत आहे. लोकांचा विश्वास माझ्यावर आहे आणि निकलंक निशंक असा माझ्यावर कुठलाही डाग नाही आहे. त्यामुळे लोक मला स्वीकारण्यात यात मात्र ते मात्र शंका नाही. प्रभाग क्रमांक 12 क मध्ये महिला सर्वसाधारण ह्या प्रभागातून माझी सौभाग्यवती प्रीती अतुल चव्हाण क मध्ये 2 नंबरला नारळाची बाग हे चिन्ह आहे. या चिन्हासमोर तुम्ही बटन दाबून माझी सौभाग्यवती प्रीती अतुल चव्हाण यांना मोठ्या मताधिक्याने आपण विजयी करावे असे मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो.